आषाढी एकादशीचे औचित्य साधून ठाण्यातील आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालय रघुनाथ नगर येथून एक दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये लेझिम पथक, लाठीकाठी आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचा देखील सहभाग करण्यात आला होता. दिंडी यात्रा ही दिंडी यात्रेचा मार्ग हा आनंद विश्व गुरुकुल रघुनाथ नगर ते रहेजा गार्डन एरिया पासून संकल्प चौकाकडून पुन्हा आनंद विश्व गुरुकुलमध्ये संपन्न झाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून या दिंडीमध्ये सहभाग नोंदविला. त्याचबरोबर लेझिम पथक तसेच साहसी खेळ आणि हरिनामाचा गजर करत ही या वारी या ठिकाणी संपन्न झाली. तर मुख्याध्यापिका सीमा हर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम येथे राबवण्यात आला.
उद्या आषाढी एकादशी आहे आणि दरवर्षी आनंद विश्व गुरुकुल आषाढी एकादशीच्या निमित्ताने अ, या म- वारीचं आम्ही लोक आयोजन करतो आणि एक संपूर्ण थोड्या परिसरात फिरून ही वारी एखाद्या मंदिरात जाऊन, यावेळेस आम्ही भवानीच्या मंदिरात जाणार आहोत आणि तिथे मग आरती परफॉर्म केल्या जाईल. आणि मुलांना आषाढी एकादशीचं, कारण आता ही जी आपली परंपरा आहे ही कुठेतरी सगळ्या मुलांना, आत्ताच्या आधुनिक मुलांना ती कळायला हवी म्हणून हे एक पारंपरिक आम्ही दिंडी अशी इथे दरवर्षी काढतो. वारी मागची एक संपूर्ण एक महत्वाची भावना म्हणजे सगळ्यांना एक तर जसं आपला हा आहे विठ्ठल रखुमाई आहे, त्यांचं जे आहे की उभा विटेवरी, एक मुलांना सगळं त्यांच्याबद्दल कळायला हवं, कारण संस्कृतीमध्ये कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टी आजकाल शाळेमध्ये नाही शिकवल्या जात, तर हे असे आयोजन केल्याने त्यांच्यामध्ये एक तर एकोपा वाढतो. आता आमच्याबरोबर नर्सिंगचे पण, आमचे नर्सिंग कॉलेज आहे त्याचे पण मुलं आहेत, एन एस एसचे मुलं आहेत, एन सी सीचे मुलं आहेत, तर सगळ्यांनी मिळून एका दिवशी एकत्र यायचं आणि दिंडी काढायची, असं याचं मुख्य आयोजनचं महत्व आहे.